भारतात प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिलं काम होतं गाड्यामध्ये डिझेल एक्झिट आणि भारतामध्ये प्रवेश केला. तरी थोडं रिफ्रेशमेंट घेऊन आपण पुढच्या प्रवासाला म्हणजेच गोरखपूरला जाणार आहोत.
व्हेज मॅगी.
ही अंडा मॅगी बनवायचं चालले काम. व्हेज मॅगी 4 जण खाणारे आणि अंडा मॅगी 4 जण खाणारे. चहा बिस्किट खाऊन झालेले, मॅगी पाहून मॅगी खायची इच्छा झालेली. अंडा मॅगी ये 4 है अंडा मॅगी. हा सब महाराष्ट्रीयन है, पुणे से सब लोग. हा बा चहा कसा आहे?
चांगला आहे, मस्त आहे.
इथं चाललेली व्हेज मॅगी. दुपारी लंच मिस झालेला आहे, त्यामुळे आता चहा बिस्किट मॅगीवर तुटून पडले सगळे.
खाने कोई नाही मला प्याज.
चांगले बिसलेरी दे पाणी बाबा त्याला, बिसलेरी का पाणी यूज कर चाहे तो एक बोटल दो बोटल.
एवढंच नाही व्हायचं.
हाँ
एक बोतल होगा चार.
हाँ, एका बॉटल मध्ये होईल म्हणतो 4. आजच्या प्रवासाचं काय होय मन के मी आज आजच्या प्रवास.
आज गुगलने आम्हाला कमीत कमी 20-22 किलोमीटर फसवलं आणि कच्च्या रस्त्याने पाठवलं.
नितीन रस्ता कसा होता? हा
नेपाळ बॉर्डर.
मोबाईल काय
नमस्कार.
रील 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 काय <laughs> रस्त्याचं काय मोठ्या आवाजाने जरा.
आजचा प्रवास सुरुवातीपासून जरा कच्चाच रस्ता होता, पण जरा गुगल मॅपने थोडासा दिशा चुकली असल्यामुळे पण एक अर्धा तासाचा डिस्टन्स झाला, पण नंतर रस्ता
गुगल मॅपने काय एवढं फसवलं नाही, फक्त 2 किलोमीटर फसलं तर त्या बॉर्डरवर आपल्याला सोडत नव्हते, त्या रोडला गुगल मॅपने नेलं.
पण मध्यंतरी दुपारच्या वेळेमध्ये 1 ते 1.5 तासाचा जो प्रवास होता तो कच्चा रस्ता, खराब रस्ता होता आणि एकदम धूळ, समोरची गाडी पण दिसत नव्हती, तर गाडी सावकाशरित्या चालवावी लागत होती. पण आमच्याकडे दोन्ही ड्रायव्हर पक्के असल्यामुळे आम्हाला कुठलीच भीती नव्हती.
अडचण आली.
Secure life is driver first priority.
बर दुपारी सगळीकडे फॉग झालं, फॉग
Fog झालं.
आली उरकत अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणीच म्हणतो मी, अंडा मॅगी, अंडा मॅगी,
टाकले हो का मॅगी?
मॅगी मसाला.
अंड्यात मॅगी टाकली.
गोरखनाथ हे मंदिर उत्तर प्रदेशच्या गोरखपूर शहरात स्थित आहे. हे मंदिर हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले गेले आहे. नाथपंथातील प्रमुख गुरु गुरु गोरक्षनाथ यांना हे मंदिर समर्पित आहे. तसेच नाथपंथातील गुरु गोरक्षनाथ यांचं मंदिर हे प्रमुख तीर्थक्षेत्र मानले गेलेले आहे. या ठिकाणी दररोज हजारो भाविक दर्शनाला येत असतात.
आज आपण उत्तर प्रदेशातील गोरखपूर शहरात असलेल्या प्राचीन आणि अत्यंत पवित्र गोरखनाथ मंदिराकडे दर्शनासाठी निघालो आहोत. दरवर्षी हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. विशेषतः मकर संक्रांतीच्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. गोरखपूरमधील गोरखनाथ मंदिर एक भव्य आणि शांत मंदिर प्रांगण, भक्तांसाठी विशेष व्यवस्था आणि या ठिकाणी आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळते. हे मंदिर महान योगी गोरखनाथ यांना समर्पित आहे, जे नाथ संप्रदायाचे एक प्रमुख गुरु मानले जातात. GorakhnathMandir हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर भारताच्या संत परंपरेचे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. मंदिराला सुंदर अशी लाईटनिंग करण्यात आली आहे. सगळं मंदिर खूपच छान आणि प्रकाशमय दिसतंय. अगदी मन मोहून टाकणारं दृश्य आहे. संपूर्ण परिसर अगदी दिव्य आणि भक्तिमय भासतोय. जणू काही देवाचा आशीर्वादच प्रकाशरूपात आपल्यासमोर प्रकट झालाय. या मंदिरात नवनाथ सिद्ध गुरूंच्या आकर्षक मूर्ती कोरलेल्या असून त्या शिल्पकलेचा उत्तम नमुना आहेत. या मूर्ती पाहताना एक वेगळंच आध्यात्मिक समाधान मिळतं. वेगवेगळ्या रंगाच्या लाईट्समुळे मंदिराचा कळस आणि संपूर्ण रचना आणखीनच सुंदर आणि प्रकाशमान दिसत आहे. प्रत्येक रंग मंदिराला नवा रूप देतोय. कधी ते स्वर्गासारखं भासतंय तर कधी शांततेचं प्रतीक वाटतंय. लाईट्समुळे रात्रीच्या अंधारात हे मंदिर अधिकच तेजस्वी वाटते. मंदिराच्या भोवती टू व्हीलर आणि फोर व्हीलर याची पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था केली गेलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी टू व्हीलरची पार्किंगची व्यवस्था आहे आणि हे जे शॉप आहेत ह्या शॉपच्या पलीकडे पाठीमागं फोर व्हीलरची पार्किंगची सोय आहे. ही जी कार चाललेली आहे ही फोर व्हीलरच्या पार्किंगकडे चाललेली आहे. आपल्या समोरच आहे टू व्हीलरची पार्किंग सोय करण्यात आलेली आणि ह्या बाजूला ज्या कार येतात ह्या बाजूला फोर व्हीलरची पार्किंगची सोय केलेली आहे. पार्किंगची व्यवस्था नीट अँड क्लीन व्यवस्थित केली गेलेली आहे. दर्शन घेऊन झाल्यावर इथे मुक्काम न करता आता आपण पुढचा प्रवास सुरू करतोय श्री क्षेत्र राम जन्मभूमी अयोध्याकडे. गोरखनाथ महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण अयोध्येच्या दिशेने चाललेलो आहे. तर ऑन the way Gorakhpur ते अयोध्या या रोडवर हॉटेल सोनी इंटरनॅशनल या ठिकाणी आपण डिनरला थांबलेलो आहे. डिनर करून आपण अयोध्याला मुक्कामी जाणार आहोत. या ठिकाणी आपण डिनर घेणार आहोत. डिनर करून झाल्यावर आपण डायरेक्ट अयोध्याला मुक्कामी जातोय. अयोध्याला साधारणतः 11:30पर्यंत पोहोचू आपण.
डिनर करून झाल्यानंतर अयोध्या जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला आणि आपण डिनर ज्या हॉटेलमध्ये केले त्याच ठिकाणी आपण स्टे करतोय. तर स्टे केल्यानंतर सकाळी उद्या आपण लवकरच उठून अयोध्येला निघणार आहोत. तर आपण ह्या ठिकाणी स्टे करतोय. हॉटेल असे, हॉटेल नीट आणि क्लीन आहे. तर आपण भेटूया उद्या सकाळी अयोध्याला.